मी आहे राधिका आणि राधिका आज तुमच्यासाठी स्पेशल असे घेऊन आलेले आहे गोडाचा पदार्थ, म्हणजेच आता संक्रांत स्पेशल संक्रांत जवळ आलेले आहे. तर आपण आज Radhika's Kitchenमध्ये पाहणार आहे ते म्हणजे अगदी सोप्या पद्धतीमध्ये कोणीही बनवेल अशा टिप्स वापरून आपण बनवणार आहे तिळाचे लाडू. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच कमेंट्स करायला विसरू नका. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे लगेचच राधिका तुमच्यासाठी रोज काही काही घेऊन येते हे लगेच तुम्हाला समजेल. तर पाहू आपण इथे साहित्य पाहूया. इथे मी तिळाचे लाडू बनवण्यासाठी एक वाटी गूळ घेतला आहे, एक वाटी तीळ घेतले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, थोडे इथे मी पाणी घेतलं आहे अर्ध्या वाटीला, ही थोडं कमी आहे. इथे मी दोन ते तीन चमच तूप घेतलं आहे आणि तिथे आवडीनुसार वेलची पूड घेतली आहे. तुम्ही इथे जायफळही घालू शकता. इथे तुम्ही शेंगदाण्याचा वापर तेवढाच करू शकता जेवढा गूळ आणि तीळ आहे, किंवा नाही केला तरी चालेल, पण मी तर सांगेल की नक्की करा. शेंगदाणे दिसायला पण खूप छान दिसतात लाडूवरती आणि ज्यावेळेस आपण खातो तेव्हा दाताखाली शेंगदाणे आल्यानंतर ना तेही खूप छान चव लागते. चला तर मग लगेचच कृती पाहू. तर आपण इथे पहिला गॅस ऑन करून घेऊया. आता आपण इथे पहिले शेंगदाणे भाजून घेणार आहे, पण इथे याला खूप भाजायचं नाही, लो फ्लेम केली आहे पहा. आणि अगदी लो फ्लेमवरती कंटिन्यू हलवत भाजायचे आहेत. इथे मी थोडीशी मीडियम फ्लेम ठेवते, वाढवते थोडी. आपल्याला फक्त ह्याच्यावरची टरफल निघे तडे जाईस तो टरफलला तेवढंच भाजायचं आहे, खूप ह्याला भाजायचं नाही, नाहीतर लाडूच्या वरती शेंगदाणे दिसतात आणखीन मग तो तसा ब्लॅक कलरचा स्पॉट त्याच्यावरती पडलेला तो एवढा छान नाही दिसत, चवीला खूप छान लागतो पण लाडू दिसताना तो नाही छान वाटत, म्हणून आपल्याला इथे त्याची काळजी घ्यायची आहे शेंगदाणे भाजत असताना. इथे तुम्ही ह्याच्यामध्ये अजून काजू, मनुके, बदाम ॲड करू शकता, पण मी फक्त शेंगदाणे, तीळ आणि गूळ ह्याच्यामध्येच बनवणार आहे.
आता पहा, इथे आपले शेंगदाणे भाजले आहेत. आता आपण हे काढून घ्यायचे आहेत बाहेर. आता इथे कढई खूप तापले तर आपल्याला पटकन तीळ हे भाजून घ्यावे लागणार आहे. शेंगदाणे तिथे थंड झाले की त्याचे लगेचच मी साल काढून घेणार आहे आणि त्याला थोडेसे दोन ह्याच्यामध्ये ठेचून घेणार आहे, मोठे मोठे एकदम एकाचे दोन भाग करून घेणार आहे. इथे तीळ आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे. हे बघा, गावरान तीळ आहेत, पॉलिश तीळ नाही आहेत. तीळ भाजण्यासाठी अगदीच दोन ते तीन मिनिटं लागतात. आता पहा, तीळ हे आपले व्यवस्थित भाजले आहेत. इथे मला तीन ते साडेतीन मिनिटं लागले आहेत तीळ भाजण्यासाठी. बघा किती सुंदर भाजले आहेत. लो फ्लेमवरती ठेवून एकदम असं खमंग भाजून घ्यायचं. आता हे मी काढून घेत आहे.
तर पहा, इथे मी ह्याचे असे दोन दोन भाग करून घेतले आहेत. आता आपण पाक तयार करूया. तर इथे मी गूळ घालून घेत आहे आणि ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी, अर्ध्या वाटीलाही खूप कमी इथे पाणी घेतलं आहे. आता इथं फ्लेम गॅसची कमी आहे, एकदम लोवरती. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे थोडासा गॅस मी मीडियम करते, लो होता. इथे हा पाक करण्यासाठी खूप वेळ जात नाही.
आता इथे मी गॅसची फ्लेम लोला केली आहे. इथे सगळ्या गुळाचे जे खडे आहेत ते वितळलेत की काही दिसत नाही आपल्याला, त्याच्यावरती खूपच असे बबल्स आले आहेत. अजून नाही वितळले गुळाचे खडे. आता आपण इथे आता आपण इथे पाक चेक करून घेणार आहे. तर पहा इथे मी पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये तर पहा अजून इथे आपल्याला एक मिनिटभर ह्याला अजून आला नाही. पहा गोळा होतोय, हाताला चिकटतोय, हाताला चिकटला नाही पाहिजे. अजून आपण एक मिनिटभर ह्याला शिजवून घेणार आहे. अजून पहा इथे मी चेक करते आणि हा झाला आहे. पहा हाताला चिपकत नाहीये. पहा आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे, थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू हाताला वगैरे हे करत असताना चिपकत नाहीत. आता ह्याच्यामध्ये तीळ आणि लगेचच वरून शेंगदाणे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण तूप थोडे शिल्लक ठेवलं आहे, जे आपण लाडू वळत असताना हाताला थोडं लावून लगेचच लाडू वळायला घ्यायचं आहे. ते थोडं कमी कोमट झाले की लगेच, जास्त थंड आपण करणार नाही आहे ह्याला, नाहीतर पुन्हा मग गरम करावं लागतं आपल्याला. आता इथे आपण गॅस बंद करून घेणार आहे आणि लगेचच आपण थोडं हाताला सोसवेल असं लाडू वळून घेणार आहे. आता पहा, इथे मी लाडू वळून घेणार आहे, पण इथे मी प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे हातावरती, आणखी मी त्याच्यानेच लाडू करणार आहे. तर पहा, मी इथे गॅस पुन्हा थोडासा ऑन केला आहे आणि आता मी असेच लाडू वळून घेणार आहे. थोडे हाताला चटके बसत आहेत. आणि पहा किती सुंदर झाले आहेत लाडू आपले तिळाचे. इथे मी बऱ्याच वेळा कडे गरम केली आणखीन मग लाडू वळत नेले, नाहीतर आता थोडी थंडी आहे आणि त्याच्यामुळं खूपच फास्ट थंड होत होतं. आणि ते मी प्लॅस्टिकची पिशवी यूज करून पटपट लाडू बांधले आहेत.
पाहू शकता किती छान तिळाचे लाडू झाले आहेत. तुम्हीही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.